कोणाचंच आरक्षण खतरेमध्ये नाही आहे. ओबीसीचं म्हणा, एससीचं म्हणा, एसटीचं म्हणा, हिंदू खतरेमध्ये आहे भाऊ, हिंदू खतरेमध्ये आहे. समजलं काय? समजलं? राजकारण चालून राहिलं, राजकारण, दुसरं काहीच नाही भाऊ. राजकारण चालून राहिलं, राजकारण. जय जवान जय किसान. <clears throat> कोणी आलं कोणी गेलं, आरक्षण आरक्षण आरक्षण. काय लावलं बे आरक्षण? ओबीसीचं आरक्षण खतरेमध्ये आहे, एससीचं आरक्षण खतरेमध्ये आहे, एसटीचं आरक्षण खतरेमध्ये आहे. हे ऐकू ऐकू मी मॅड झालो. काल बरटले माये, मी मॅड झालो हे ऐकू ऐकू. माये म्हणणं एकच आहे भाऊ, कोणाचं आरक्षण खतरेमध्ये नाही, हिंदू खतरेमध्ये आहे. काय सांगून राहिलो? हिंदू खतरेमध्ये आहे. कोणाचं आरक्षण खतरेमध्ये नाही, हिंदू खतरेमध्ये आहे. कळलं काय? कारण हे दोघं जणाले जो जरांगे पाटील आणि तो काय नाव आहे त्या ओबीसीचा एक कोण आहे, तर मला काय वाटू राहिलं, हे राजकारणा लोकांचे कारस्थान आहे. दोन नेते उभे उभे करून दिलेले आहे. तुम्ही भांडत राहा, शांतता भंग करत राहा, समाजाले जाती जातीच्या लोकांना भांडण करत राहा, बस, दुसरं काहीच नका करू. हे असं माय म्हणणं आहे. असंच आहे ना? आणि राजकारण लोकांच्या हाती त्याच्या दोरी आहे. राजकारण लोक, राजकारणातले लोक जे मंत्री संत्री आहे ते असे दोरे हलवून राहिले, त्या तसे तसे लोक हलवून राहिले. मला हे नाही समजत. समजते ना तुम्हाला? असं चालू आहे ना? कारण कोणाचंच आरक्षण खतरेमध्ये नाही आहे, हे लक्षात ठेवा. तुमचं आरक्षण खतरेमध्ये नाही आहे. ओबीसी बांधव असो, एससी बांधव असो, एसटी बांधव असो, कोणाचं आरक्षण खतरेमध्ये नाही आहे आणि कोणीच घेऊ शकत नाही. घेईन तर ज्याचे खरंच असन आरक्षण घेणारे जोगते, खरंच त्याला गरज असन आरक्षणाची, तेलेच भेटणार आहे. बाकीचे लोकायले फक्त तंबाखू ओटणार आहे, तंबाखू तंबाखू भेटणार आहे आणि त्याला असं हवा लागं असं, दुसरं काहीच नाही. समजलं का? ज्याला गरज असेल त्यालाच आरक्षण भेटन, नाही तर नाही. आणि काही काही लोक असे आहे बेशरम, त्याला आरक्षण पाहिजे पण आरक्षण देणारे चालत नाही. हा, अरे बाबा, राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षणाचं बीज टाकलं जमिनीत आणि त्या बीजाला पाणी बाबासाहेबांनी दिलं, त्याचं झाड बनवलं, त्याचे फळं आणि सगळ्या वर्गाला वाटले. ते म्हणजे आरक्षण. SC ST OBC ते म्हणजे आरक्षण. आरक्षणाचे फळं चारले आपल्याला. आता त्या झाडाच्या मागं सगळे लोक लागले. ते म्हणते आम्हाला द्या फळं, ते म्हणते आम्हाला फळं द्या, ते म्हणते आम्हाला फळं द्या. आणि काही बैताळ लोक असे आहे, व्हिडिओ पाहतो मी, का आम्हाला शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे, तुमच्या आमची बरोबरी 10 पिढे करत नाही म्हणते बरोबरी. आता विचार करा, जोगती गोष्ट आहे. काय बोलू मी येईल?
तरी माज गेला नाही. आरक्षणासाठी भीक मागून राहिले बिचारे, तरी माज गेला नाही. हक्क मागून राहिलो आम्ही, भीक नाही मागत म्हणते. <coughs> काय बोलावं यायले, शांतता भंग करून राहिले. आरक्षण मागा, शांततेनं मागा. सकाळी न्यूज चालू केली जरांगे पाटील, दुपारी न्यूज चालू केली ओबीसी बांधवाचं, रात्री चालू केली मुसलमानाचं दिसते. काय चालू आहे काय नाही, सगळे न्यूजवाले, चॅनलवाले, सोशल मीडिया चॅनल सगळे विकत घेतले राजकारणातल्या लोकांना. एकही म्हटलं एखादा शांततेचा व्हिडिओ, एखादा न्यूज पाहतो, तिच्यात फक्त आरक्षण आरक्षणच दिसन, दुसरं दिसत नाही काही. दुसरं दिसतच नाही, ते फक्त आरक्षण आरक्षण आरक्षण. कुकडे चाललं आपला समाज, कुकडे चालले आपण. अरे पहिले माणूस तरी होतो, आता माणसापेक्षा जनावरापेक्षा बेहतर झालो आपण आता लोक. पहिले माणसासारखं जगत होतो, आता माणसासारखं नाही जनावरासारखं करून राहिलो. अबे बरं झालेलं काय हो, आमच्या एरियात मराठा बांधव नाही राहत, नाही तर कत्तलकापी झाल्या असत्या. खून होऊन राहिले खून. विचार करा किती नालायक असायला पाहिजे आपण. त्या आरक्षणासाठी आपण एकामेकाच्या आई बहिणीचे वाईट नजरे पाहून राहिलो, एकामेकाला वाईट नजरेने पाहून राहिलो, तलवारा सुरा काढून राहिलो, <coughs> चाकू काढून राहिलो आपण. विचार करा तुम्ही, कसे असायला पाहिजे आपले विचार. आपले ढोरापेक्षा विचार बेकार आहे. ढोरं तरी सुधारले, आपले विचार बेकार आहे. आपण माणूस म्हणून लायकीचे नाही आहे, समजलं काय? आपण जातीवाद करून राहिलो. हा जातीवाद तमाशा कोण पाहून राहिले? राजकारणातले लोक पाहून राहिले. कोणाचंच आरक्षण खतरेमध्ये नाही आहे आणि कोणालाच आरक्षण भेटणार नाही आहे. ज्याचं आरक्षण तसंच राहणार आहे, हे लक्षात ठेवा. कोणी म्हणत असन ओबीसीचं आरक्षण खतरेमध्ये असन, एससीचं आरक्षणमध्ये खतरेमध्ये असन, एसटीचं आरक्षण खतरेमध्ये असन, असं समजू नका. अरे बाबासाहेबानं आरक्षण असं दिलं काय तुम्हाला कोणी घेईन म्हणून? अरे बाबासाहेबानं आरक्षण असं दिलेलं आहे, 10 वर्षासाठी दिला तो, फक्त 10 वर्षासाठी. <coughs> ज्याला गरज असन त्याचं जिंदगीभर राहीन, ज्याला गरजेची गरज संपली असन आरक्षणाची त्याच्यापासून आरक्षण हटल्या जाईल. पण मला सांगा, SCमध्ये 4%च लोक असे आहे की ते वरच्या पदवीवर गेलेले आहे, बाकी जे 95% लोक आहेत ते तसच्या तसे दबलेले आहे. आणि OBCमध्ये 10 ते 15% लोकच वरचे गेलेले आहे आणि बाकीचे लोक दबलेले आहे. आणि आदिवासीमध्ये 2 ते 3% असे लोक आहे की ते वरता गेलेले आहे, बाकी सारे दबलेले आहे. मला सांगा कोण घेतला आरक्षणाचा फायदा? कोणच नाही घेतला. ज्यानं घेतला ते उच्च अधिकारी झाले, पदाधिकारी झाले. ज्यानं नाही घेतला बिचारे वावरात निंदून राहिले, खुरपून राहिले, लोकांच्याकडे 200 रुपये जाऊन कामाला चालले. सांगा, बामणाईले आरक्षण आहे काय? नाही. तरी त्याची मोठे मोठे लोक मोठमोठ्या कंपनीत म्हणा, त्याचे पदावर आहे, मंत्री संत्री आहे. पाहिलं नाही का तुम्ही? मग मी काय सांगून राहिलो, आरक्षणाचा फायदा घेऊन राहिले का नाही घेऊन राहिले तुम्ही? बाबासाहेबांना आरक्षण दिलं तुम्हाला, कशासाठी दिलं? फायदा घेण्यासाठी ना. मग तुम्ही फायदा का नाही घेऊन राहिले? माय म्हणणे हे आहे, SCचा असो, OBCचा, STचा असो, तुम्ही फायदा का नाही घेत? आपले पोट्टे, आपले लेकरं, आपल्या पोरी लागल्या काऊन नाही पाहिजे? तुम्ही आरक्षणाचा फायदा कोण लेकराला शिकून नसं राहिले तुम्ही. अरे लेकराला शिकवा, मोठ्या मोठ्या पदावर न्या. आरक्षण आपल्यासाठी आहे, आपल्या बापाने दिला आपल्याला. नाहीतर हे भिकारचोट लोक, आजूबाजूचे लोक ते पैसा फायदा घेते. समजलं काय? माझा SC, ST, OBC बांधव, तुम्ही आपल्या लेकराला शिकवत का नाही? आपले SC मनातले 4 ते 5% लोक मोठ्या मोठ्या पदावर आहे, बाकीचे सगळे दबलेले आहे. OBCतले 10 ते 12% लोक वरत आहे, बाकी सारे दबले आहे. STमधले 2-3-3% लोक असे आहे का मोठ्या मोठ्या पदावर गेलेले आहे आणि बाकीचे सारे दबलेले आहे. काय सांगून राहिलो मी तुम्हाला? सगळे आपण आरक्षणाचा फायदा घेऊनच राहिलो, कोणीच नाही घेऊन राहिलो. आरक्षण बाबासाहेबांनी दिलं आपल्याला, पण फायदा घेऊन नाही राहिलो आपण. नाही सांगा मला, कोणचे फायदा घेऊन राहिले आरक्षणाचा? कोणीच घेऊन राहिलो नाही. आरक्षणाचा फायदा घेतला असताना तुम्ही, तर तुम्ही इथं राहिले नसते, तुम्ही कुठच्या कुठं पोहोचले असते तुमचे लेकरं. तुम्ही समजला काय? आपण आरक्षणाचा फायदाच घेऊन नाही राहिलो. एवढे वंचित, शोषित, पीडित झालो आहे आपण. बाबासाहेबांना आरक्षणाचं ताट दिलेलं, आपल्या सोन्यासारखं ताट दिलेलं आहे, त्याचा फायदा घेऊन नाही राहिलो आपण. नाही तर बघा, आपल्या लेकरांचं ढोरं चारून राहिले, बकऱ्या चारून राहिले, हे करून राहिले आणि ते करून राहिले. आपण आरक्षण काहीच, आरक्षणाचा फायदाच नाही घेऊन राहिलो. बाबासाहेबांना आपल्याला आरक्षण दिलेलं आहे. 341 कलम बाबासाहेबांना OBCसाठी आणली, 342 STसाठी आणली, 343 SCसाठी आणली. कायसाठी आणलं? अगोदर कोणा समाजाचा विचार केला? दुसऱ्या, मग आपल्या समाजाचा विचार केला. मग विचार करा, बाबासाहेबाले पूजा, त्याचे पाय धुवून पाणी प्या, त्याच्या घरी, तुमच्या घरी बाबासाहेबाचा फोटो लावा. माझा OBC बांधव, SC बांधव, ST बांधव सगळ्यांना सांगून राहिलो, बाबासाहेबाचा फोटो लावा तुमच्या घरी. एक छत्रपती शिवाजी महाराजाचा फोटो लावा. एखादा बाहेरचा आला विचारला पाहिजे का सायचा हा कोण्या ह्याच्यातला आहे, हा OBCचा आहे, SCचा का STचा आहे, कोणाचा आहे? शिवाजी महाराजचा दिसून राहिला, बाबासाहेबाचा दिसून राहिला. विचार करा तुम्ही. म्हणून म्हणून राहिलो मी तुम्हाला का बाबासाहेबाच्या विचाराने.